शनिवारी उदगावात सांगली कोल्हापूर महामार्ग बेमुदत रोखणार राजू शेट्टी. सांगली कोल्हापूर महामार्गातील चोकाक ते उदगाव या बाधित दहा गावातील शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय आता माघार नाही. त्यामुळे मोजणीला आलेल्या अधिकाऱ्यांना पळवून लावा. जे अधिकारी शेतात खुणा रोवतील त्या खुणा उपसून टाका. जोपर्यंत मुख्यमंत्र्यांची बैठक होऊन सकारात्मक निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. शनिवार दिनांक पंधरा रोजी उदगाव तालुका शिरोळ येथील टोल नाक्यावर सांगली कोल्हापूर महामार्ग बेमुदत रोखून धरणार असल्याची घोषणा स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांनी केली.
जैनापूर तालुका शिरोळ येथे रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाचं चोकाक ते उदगाव बाधित शेतकऱ्यांना चौपट भरपाई व उदगाव बायपास महामार्गावर होणारा मार्ग करावा या मागणीसाठी कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील यांच्यासह शेतकरी आमरण उपोषणाला बसले आहेत. गुरुवारी तिसऱ्या दिवशी सकाळी तहसीलदार अनिलकुमार हेळकर, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी भेट देऊन चौकशी केली. त्यानंतर राजू शेट्टी यांनी उपोषणाला भेट दिली. यावेळी ते बोलत होते. शेट्टी पुढे म्हणाले, हे आंदोलन फक्त बाधित शेतकऱ्यांचं नाही तर महापुरामुळे बाधित होणाऱ्या गावासाठी आहे. विक्रम पाटील यांनी गेल्या वर्षभरापासून सुरू केलेला लढा आता शेतकऱ्यांच्या न्यायासाठी तीव्र झाला आहे. विक्रम पाटील यांनी गेल्या तीन दिवसापासून उपोषण सुरू केलं असून त्यांच्या जीवाला काही बरे वाईट झालं तर जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक होऊन आंदोलन तीव्र करतील. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय हे आंदोलन मागे घेतलं जाणार नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
शक्तीपीठ महामार्ग आणि रत्नागिरी नागपूर महामार्ग याच्या संदर्भातले प्रश्न वेगवेगळे आहेत. रत्नागिरी नागपूर महामार्गाचा हा जो उड अडतीस किलोमीटरचा उर्वरित भाग जो आहे तो नव्यानं अधिग्रहित होणार आहे आणि त्याला एकोणीसशे छप्पनच्या भूमी अधिग्रहण कायद्यानुसार सक्तीचं भूसंपादन करू नये, त्याचबरोबर दोन हजार बावीसच्या कायद्यानुसार मोबदला देऊ नये. ज्या पद्धतीनं नागपूरपासून रत्नागिरीपर्यंत बाजारभावाच्या चौपट आणि पाचपट मोबदला दिला गेला, त्याच पद्धतीनं या शेतकऱ्यांना मोबदला द्यावा. त्याचबरोबर कृष्णा नदीवर जो मोठा पूल होणार आहे तो पूल शिरोळ हातकणंगले शिवाय सांगली शहराला सुद्धा महापुराला कारणीभूत ठरणार आहे. तेव्हा भरावा न टाकता पिलरचा पूल व्हावा, जेणेकरून वारणेच्या आणि कृष्णेच्या पाण्याच्या प्रवाहात अडथळा निर्माण होणार नाही, या मागण्या घेऊन शेतकरी आंदोलन करतायत. त्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पूर्ण पाठिंबा आहे. आज या गावातल्या लोकांनी जे उपोषण सुरू केलेलं आहे ते रास्त मार्गानं सविनय कायदेभंग करून उपोषण करतायत. सरकारनं जर का या उपोषणाची दखल घेतली नाही तर मोठं आंदोलन आणि झाल्याशिवाय राहणार नाही. पूर्ण सांगली कोल्हापूर जिल्ह्यातले शेतकरी पेटून उठल्याशिवाय राहणार नाहीत.
यावेळी माजी पंचायत समिती सदस्य राजगोंडा पाटील, कोतळीचे सरपंच अमोल करे, जैनापूरच्या सरपंच संगीता कांबळे, वृषभ पाटील, गौतम इंगळे, विजय खवाटे, भरतेश खवाटे, निळकंठ राजमाने, स्वप्नील पाटील, दिग्विजय सूर्यवंशी यांच्यासह दहा गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.